टिरा म्हणू नये, पायातल्या घुंगरांना पैंजण म्हणू नये, लावण्याचा शृंगार तिला तमासगीर म्हणू नये आणि महाराष्ट्रात राहून ज्याला मराठमोळी लावणी माहिती नाही त्याला मराठी माणूस म्हणू नये. लावण्यवती आणि लावण्यप्रेमी आणि लावण्य रसिकांच्या मनावर लावणीची भुरळ आणि लावणीची अदा दाखवण्यासाठी येत आहेत सोळा हजारात देखणी नटरंगी नार, महाराष्ट्रात अनेक पुरस्कारांना सन्मानित, घेऊन मानाचा मुजरा. गात सुटली, डोंगरामागे डंका सांगत सुटली, सह्याद्रीवर भगवा फडकणार, मराठ्यांची तलवार आता शत्रूवर धडकणार. इतिहासाचं पहिलं पान शिवजन्मानं लिहिलं गेलं होतं आणि हिरव्या दगडावर भगव्या रक्तानं स्वराज्य हे कोरलं गेलं होतं. उत्तरायणात शिशिर ऋतूत वैद्य तृतीयेला फाल्गुन महिन्यात एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस महाराष्ट्राच्या मातीत आई जिजाऊंच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आला. पुत्र कोणाला झाला? पुत्र महाराष्ट्राच्या मातीला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राच्या तटाबुरुजांना झाला. माझं राजा कधी कोणासमोर झुकले नाहीत आणि झुकायलाही शिकवलं नाही. माझं राजा कधी कोणासमोर झुकले नाहीत आणि झुकायलाही शिकवलं नाही. म्हणूनच म्हणतो, अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे, कधी कोणासमोर झुकणार नाही. ही फक्त आणि फक्त मराठी माणसाची जात आहे, फक्त आणि फक्त मराठी माणसाची जात आहे. मराठी आणि अमराठी माणसांच्या नसा नसात दौडतो आहे माझा राजा. मराठी आणि अमराठी माणसांच्या नसा नसात दौडतो आहे माझा राजा. म्हणूनच म्हणतो, वाघाच्या जबड्यात घालून यात मोजितो दात, ही अवकात सांगणारी फक्त आणि फक्त मराठी माणसाची जात, फक्त आणि फक्त मराठी माणसाची जात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यापूर्वी प्रथमतः मावळा घडवला आणि त्याच मावळ्याचं सळसळतं रक्त तुमच्या आमच्या नसा नसांमध्ये दौडत आहे. म्हणूनच म्हणतो, धडधडते छाती इतिहासाची साक्ष असून दे, धडधडते छाती इतिहासाची साक्ष असून दे, हातात तलवार आणि मुखात शिवछत्रपतींचंच नाव असून दे, हातात तलवार आणि मुखात शिवछत्रपतींचंच नाव असून दे.
निघतो वारकात कान आभाळा भरी, शिवराजा टंक वाजली. कळालं राज मराठीचे, कदीम ब्राह्मणी खातली. कंचा काळवी करुच्या माझे, आमच्या भाराने ठासली. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबाराच नाव गाजली.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मणाधिपालक राजाधिराज श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती. तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची हिंमत फक्त आणि फक्त माझ्या राजांमध्येच होती, फक्त आणि फक्त माझ्या राजांमध्येच होती. धन्यवाद.
वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.